ठाण्यात भाजपाचे चार ठिकाणी जितेंद्र आव्हाड यांविरोधात तीव्र आंदोलन. भाजपाचे जिल्हाध्यक्ष संजय वाघुले यांची माहिती. भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अवमान करणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांच्याविरोधात ठाणे शहर भाजपाच्या वतीने ठाण्यातील चार ठिकाणी तीव्र आंदोलन करण्यात आले. तसेच आव्हाडांचा धिक्कार देखील करण्यात आला, अशी माहिती भाजपाचे ठाणे शहर जिल्हाध्यक्ष संजय वाघुले यांनी दिली. देशाला संविधान देणाऱ्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अवमान भाजपाकडून सहन केला जाणार नाही. महाड येथे आंदोलनाचा फार्स करताना आमदार जितेंद्र आव्हाड यांनी देशाच्या भावना दुखावल्या आहेत. त्यांचे कृत्य हे निषेधार्ह आहे. त्याच विरोधात भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या सूचनेनुसार ठाणे शहर विधानसभा मतदारसंघामध्ये आमदार संजय केळकर यांच्या नेतृत्वाखाली आज हे आंदोलन करण्यात आले. त्याचबरोबर कोपरी पाचपाखाडी आमदार निरंजन डावखरे यांच्या नेतृत्वाखाली सिद्धार्थनगर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर, ओवळा माजिवडा मतदारसंघामध्ये विधानसभा प्रमुख मनोहर डोंबरे यांच्या नेतृत्वाखाली भीमनगर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर आणि प्रदेश सरचिटणीस माधवी नाईक यांच्या नेतृत्वाखाली कळवा मुंब्रा मतदारसंघामध्ये कळवा येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाबाहेर हे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनामध्ये भाजपाचे शेकडो कार्यकर्ते सहभागी झाले होते, अशी माहिती भाजपाचे जिल्हाध्यक्ष संजय वाघुले यांनी दिली आहे.
आज ठाण्यामध्ये सगळीकडेच हे आंदोलन आहे, कारण हा आम जनतेचा भावनेचा विषय आहे. ज्या पद्धतीने जितेंद्र आव्हाडांनी ही अत्यंत संतापजनक बाब त्यांनी केलेली आहे की ज्यांनी घटना लिहिली, ज्यांनी संविधान दिलं, ज्यांनी गरीबातल्या गरीब माणसाला ताकद दिली, अशा महामानवांचा त्या ठिकाणी त्यांनी घोर अपमान केलेला आहे. देशवासियांचा एका दृष्टीने हा अपमान आहे, घटनेचा अपमान आहे आणि त्यामुळे त्यांना कठोरातलं कठोर शासन झालं पाहिजे, अशा प्रकारची आमची भूमिका आहे. त्यांच्यावर राष्ट्रद्रोहाचा देखील खटला भरला पाहिजे. कार्यकर्त्यांच्या काय आम जनतेच्या भावना आहेत, कारण की घटनाकारांच्या बद्दल ते एका दृष्टीने या देशातल्या देशवासियांचे देव आहेत की ज्यांनी आम्हाला ताकद दिली, जगण्याची ताकद दिली आणि त्याच्यामुळे त्यांनी एक प्रकारे भावनेशी ते खेळलेले आहेत आणि त्याच्यामुळे कठोर कारवाई झाली पाहिजे.
नौटंकीबाज आणि स्टंटबाज जितेंद्र आव्हाड हे किती नौटंकी करतात हे अख्ख्या महाराष्ट्राने अनेक वेळा बघित अनेक वेळा बघितलेलं आहे. आणि काल त्यांनी आणखीन एक कारनामा केला. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो फाडण्याचं पाप त्यांच्या हातून झालेलं आहे आणि त्यांनी त्याच्यावरती माफी मागितली. पण जितेंद्र आव्हाड किती चुका करणार आणि तुम्ही किती वेळा माफी मागणार? आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे प्रत्येक भारतीयाच्या श्रद्धेचं स्थान आहे, त्याच्यामुळे त्यांचा झालेला अपमान हे भारतातली जनता कधीही सहन करणार नाही. त्यामुळे जितेंद्र आव्हाड यांच्यावरती तात्काळ गुन्हा दाखल होऊन त्यांची अटक झाली पाहिजे आणि त्यांनी ताबडतोब राजीनामा दिला पाहिजे, अशी आज प्रत्येक भारतीयाची भावना आहे. जितेंद्र आव्हाड, आता तरी आवरा आणि जरा सुधरा.